भिवंडी तालुक्यातील पिंपळास ग्रामस्थ व प्रगती क्रीडा मंडळाच्या वतीने माघी गणेशोत्सवानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. गावातील ग्रामस्थांनी उत्साही असा प्रतिसाद या सप्ताहानिमित्त दर्शवला. पंचक्रोशीतील नागरिक, वारकरी भक्तांनी मोठा प्रसि प्रतिसाद या अखंड हरिनाम सप्ताहाला दिला. यावेळी अनेकांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला व आयोजकांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले आहे.
आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये समस्त गावकरी अतिशय उत्साहाने सहभागी होत असतात. या अखंड हरिनाम सप्ताहाचं हे सतरावं वर्ष आहे आणि ह्या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या पाच दिवसामध्ये या गावामध्ये अतिशय सात्विकतेचं वातावरण असतं. गावामध्ये कुठेही मांसाहार केला जात नाही, संपूर्ण शाकाहारी गाव असतं. तसेच संपूर्ण गाव या ठिकाणी या सप्ताहामध्ये सहभागी होत असतो. गावातला तरुण असेल, वृद्ध असेल, बालक असेल, हे कोणत्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता, कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी राजकारण न करता या सगळे उपस्थित असतात. आपण या ठिकाणी विशेष म्हणजे या सप्ताहामध्ये गावातल्या महिला ज्या आहेत या अतिशय उत्साहाने भागत भाग घेत असतात आणि त्यांच्या सहकार्यामुळे अगदी शेवटपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो. मी आभार मानतो की आसपासच्या पंचक्रोशीतल्या जे साधू संत महंत आहेत, संत आहेत, वारकरी आहेत, हे ह्या कार्यक्रमामध्ये दररोज सहभागी होत असतात. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी या कार्यक्रमामध्ये विशेष अशी वाढ होत असते. जसं या ठिकाणी हरिपाठ असेल, त्याच्यानंतर कीर्तन असेल, प्रवचन असेल, हे सलग चालू असतात. अगदी सकाळी पाच वाजल्यापासून कार्यक्रमांना सुरुवात होते तर रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत हे कार्यक्रम या ठिकाणी रंगत असतात. खरं खरंच या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच ह्या वर्षी बघायला गेलं तर कीर्तन सेवा आणि प्रवचन सेवा याच्यामध्ये विशेष रंगत आणली. गावातले काही विशेष योगा शिक्षक आहेत, परेश पाटील यांनी योगा या ठिकाणी सुरू केलेली आहेत. निःशुल्क या ठिकाणी त्यांनी योगा केलेली आहे. तसेच गावातही त्यांचा योगाचा क्लास आहे. आणि खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर हे उत्साहाचं वातावरण पाच दिवस या ठिकाणी होत असताना समस्त गावकरी एकजुटीने एक होऊन या ठिकाणी भेदभाव विसरून हा कार्यक्रम साजरा करत असतात. धन्यवाद.
चल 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 चल.
हरी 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 चला चला पुढे चला. कृष्ण माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
चला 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 पुढे चला.
आनंदा एक हरी आत्मा
जय विठ्ठल रखुमाई.
ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर जराले कृपाळू, जराले कृपाळू, जराले कृपाळू. केला सावध जराले जराले जराले.
इथे महिला यांनी व्यासपीठावर आता दीप प्रज्वलित करत आहोत. प्रथम आपल्या सप्ताहाचे मार्गदर्शक दीप प्रज्वलित होत आहे. म्हात्रे साहेब यांच्याही शुभ हस्ते आमचे मित्र. कृपया लाईट बंद करा.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम.
महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गुरुवर्य चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती बजरंग बली की जय. श्रीराम जय जय श्रीराम. सर्वांना विनंती आहे.
मातरम वंदे मातर सुजलम सुफलम मलयज शीतल सस्य श्यामलम मातरम तरम. तुमच्या लक्षात आलं असेल की मला माझा मनुष्य स्वतःचं कर्तव्य विसरतो तो एक नंबरचा गद्दार आहे, त्याला या हिंदुस्थानात राहायचा अधिकार नाही. आपण फक्त आपलं कर्तव्य आहे, माझी दोन मुलं, माझा पती, माझा बंगला, माझा फार्म हाऊस, माझ्या खोल्या एवढा परिच्छिन्न समजतो.
देव बाळू तुळजापूर गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा भोरा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती. जय देव जय देव देवी जय सागर मंथन जय केले पांडुरंगा पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाही दुर्गा उलटी नाचे पीतांबर कस्तुर काठी देवासुरावर मित्रेची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा सुवर्ण वेद राम माळ मुक्ता.
झालं म्हातारी कोतारी त्यांचं नाही सांगत, तरुणांसाठी हे धुरा सांभाळली पाहिजे. कारण आपण जर एकावर आणि दोनावर जर ऑपरेशन करत राहिलो तर पुढे सहज गतीने अल्पसंख्याक बनणार, बनणार की नाही अल्पसंख्याक? ज्या काही दिवसापूर्वी अशी समस्या झाली होती, काल कीर्तनात महाराजांनी पण सांगितलं.
मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दूत काही योगिया पाडे दिवाळे निरंतर.
सर्वांनी बसून घ्या.
वंदनीय मातृशक्ती, सन्माननीय सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, आजी सदस्य आणि परमार्थप्रेमी सर्व ग्रामस्थ, प्रतिवर्षाप्रमाणे होणारा अखंड हरिनाम सप्ताह याही वर्षी त्याच पद्धतीने संपन्न होते याचा मला आनंद आहे. आणि विशेषतः या कार्यक्रमामध्ये महिलांची उपस्थिती चांगली असते. पुरुष जरा टेन्शन मध्ये असतात, त्यांना कामं भरपूर असतात.
बनवाल का संभाजी बनवाल का राजा छत्रपती बनवाल का? गुरुकुल जर चालवायचे असेल देशातले सर्व ऑप्शनचा सर्व समस्याचं गणित गुरुकुल आहे आणि आपल्या देशातले गुरुकुल नष्ट होत चाललेले आहे. आता एक मुलगा म्हटला का तो आळंदीला पाठवाल का तुम्ही, पंढरपूरला पाठवाल का? पण एकीवराला नक्की पाठवाल. वाजवा झाली. माझ्या देशासाठी काहीतरी करायचा आहे, माझ्यासाठी देशासाठी मला कर, मला आता माझं पुढचं जीवन जे जगायचं आहे. आम्ही जर त्या मोठ्या बिमारीतून जर वाचलो असेल, कोरोनातून वाचलो असेल, त्यांनी आम्हाला वाचवलं असेल, तर मला आता माझं पुढचं आयुष्य देशासाठी समर्पित केला पाहिजे, देशासाठी केलं पाहिजे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, हो भारत देश मेरा, हो भारत देश मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, हो भारत देश मेरा, हो भारत देश मेरा. यासाठी आपली जी देवता आहेत ना, देवता आपल्या ज्या देवता आहेत ना, त्या देवता अशा रिकाम्या हाताने नाही. शस्त्र आहे, तलवार आहे, ढाल आहे, त्रिशूल आहे, सुदर्शन चक्र आहे, म्हणजे ते तसे नाही. मग आपण आपलं संरक्षण जर करायचं असेल तर आपण सुद्धा तयार तयार निश्चय असं. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे, ओ आ हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, गंगा यमुना सेती धरती बाग बगीचा माझा, हा देश माझा. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे.
चुकली आहे. म्हटलं काय चुकले? नंबर चुकला असेल रे. नाही चित्रगंधा, इतकं सुंदर तू चित्र काढलं आहे ना, मला क्षणभर वाटलं होतं मी या देवाला घेऊन गेलो होतो, पुन्हा हा देवाला कसा. पण चित्रगंधा, इतकं सुंदर चित्र रेखाटत असताना तुझ्याकडनं या चित्राला खालून पाय काढले गेले नाही. की या भावनेने जर आपण देवापर्यंत जर पोहोचलात निश्चितच आपण देव झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, ते गोपिका मध्ये एक लोटा जल और समस्या का हल, एक लोटाने समस्याचा हल, जिथं महा तूप लोणी सगळं काही आहे. तो दुष्टपुष्ट राहणार नाही तर काय, आम्ही हाडकुडे राहू नाही तर काय. कृष्ण म्हणू लागला चिंता करू नका, मी आता तुम्हाला खायला देणार. हस हस खद खद मोळीत डोळे, हस हस मोळीत डोळे, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर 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 घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली माझ्या गवळण. वा वा.
आता नका पाहू बाई बाई मागे वळू.
घोंगडीवाला कांबळीवाला,
गोंगडीवाला गांबडीवाला,
घोंगडीवाला कांबळीवाला, मोर बघू इंदू रंगू राधा गोदा यमुना जमुना चवणी इंग रंगू राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळी नित मोर बघू. आता नका पाहू बाई मागे वळून, खेळ मान हे आबा महाराज तुम्ही
पिंपळास ग्रामस्थांच्या वतीने सूचक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री गावठी झाले, त्यांनाही ग्रामस्थांच्या वतीने खूप यायचंय. तसेच यायचंय आम्ही यथोचित भालचंद्र गायकवाड यांनी सन्मान करीत आहोत. भादवडचे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये या वेळ असल्यामुळे ते लगेचच निघणार आहेत. ते मोफत योग मार्गदर्शन
ग्रामस्थांच्या वतीने
श्रीफळ देऊन सन्मानित करीत आहोत.
सत्कार या पद्धतीने अखंड कापसे देवरू
अरे दिले.
बाबुराव महाराज शिंदे.
निलानी उज्ज्वला म्हात्रे यांना पैठणी द्यायची आहे. त्यांना दररोज दोन ज्ञानेश्वरी ग्रंथ भेट देण्यात येतात. सॉरी, दिवशी हरिभक्त परायण सूर्यकांत महाराज कोळी यांची.
नमस्कार. ग्रामस्थ मंडळ पिंपळास आणि प्रगती क्रीडा मंडळ पिंपळास आयोजित माघी गणेशोत्सवानिमित्ताने दरवर्षी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पाच दिवस आयोजित केला जातो.